बाऱ्हाळीत ऋतुजा ग्लास हाऊस या नवीन दालनाचे उद्घाटन. मुखेड तालुक्यातील बाराहाळी हे गाव मोठे सर्कल असून या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. वार रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी बाराहाळी ते उदगीर जाणाऱ्या मुख्य रोडवर पोलीस चौकीसमोर ऋतुजा ग्लास हाऊस या नवीन दालनाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुलाबी रंगाचे फीत कापून थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन ऋतुजा दालनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर याप्रसंगी मुक्रमाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे, हवालदार माधव पवार, संपादक सतीश वाघमारे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच राजन देशपांडे, हनुमंत वाडीकर, व्यंकट उमाटे, अशोक उमाटे, संतोष बनसोडे, बालाजी टोके, खुशाल बिरादार, अशोक महाजन, मोरारजी देशमुख, संजय वाघमारे, देविदास वाघमारे, महेश अस्वले, मर्शनाजी कांबळे, मारीबा कांबळे आदी जण उपस्थित राहून कपिल श्रावण कांबळे यांना पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी जाधव तर आभार संजय वाघमारे यांनी मानले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.